हो, बरं, तुझं नाव काय?
माझे पूर्ण नाव समृद्धी विशाल वांबुलकर.
जिल्हा?
अमरावती.
तालुका?
अंजनगाव.
ठीक आहे, अंजनगावात तुझं गाव. ठीक आहे, तर तुझं हे जे प्रोजेक्ट आहे त्याबद्दल माहिती सांगशील का?
हो.
सांग.
माझ्या मॉडेलचे नाव आहे Voice Guided Medicine Reminder for Old Age People. म्हणजे जे वृद्ध व्यक्ती असतात त्यांना औषध स्मरणाचा वेळ लक्षात राहत नाही, त्यासाठी हे मॉडेल तयार केलेलं आहे. या मॉडेलचा उद्देश वृद्ध व्यक्तींना त्यांच्या औषध स्मरणाचा वेळ लक्षात ठेवण्यासाठी आवाज मार्गदर्शित असलेली औषध स्मरण प्रणाली तयार करणे हा आहे.
वा, क्या बात.
या मॉडेलद्वारे वृद्ध व्यक्तींना त्यांच्या औषधाचा वेळ लक्षात राहतो. यामध्ये अं, यामध्ये आम्ही अं, साहित्य वापरले आहे, जे की E S P thirty two म्हणजे मायक्रो कंट्रोलर, या मॉडेलचे मुख्य नियंत्रण युनिट, एलईडी लाईट, आवाज आ- आवा- प्रकाशाद्वारे सूचना देण्यासाठी, त्यानंतर बजर आवाजाद्वारे अलर्ट देण्यासाठी आणि आम्ही वापरला आहे ब्लिंक आयओटी ऍप. म्हणजे या ऍपद्वारे आपण या मॉडेलवर सेट करू शकतो. या ऍपद्वारे आपण याच्यावर वृद्ध व्यक्ती औषध घेण्याची वृद्ध व्यक्तीची औषध घेण्याची वेळ आपण याच्यावर सेट करू शकतो.
काय ऍप दाखवत आहे? थोडं मोबाईल जवळ. Yes.
Suppose आता अकरा वाजून तेवीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण इथे अकरा वाजून तेवीस मिनिटाचा टायमर लावणार, तर इथे E S P thirty two ने दोन कृती केली आहे. एक म्हणजे बजर वाजली आणि एलईडी लाईटचा प्रकाश आला, जे जेणेकरून जे वृद्ध व्यक्ती आहेत ती याच रकान्यातली ती गोळी घेतील. त्यानंतर त्याचप्रमाणे आपण दुसऱ्या रखान्यात सुद्धा असं करू शकतो. आपण आता टाइम लावला अकरा वाजून चोवीस मिनिटाचा, तर अकरा वाजून चोवीस मिनिटाने दुसऱ्या यामधली गोळी वाजली, म्हणजे तो जो वृद्ध व्यक्ती आहे ती हेच गोळी घेतील. यामुळे जे वृद्ध व्यक्ती आहेत ते स्वावलंबन, सुरक्षितता आणि आरोग्यपूर्ण जीवनशैलीस हे मॉडेल त्यांना प्रोत्साहन देते. या मॉडेलद्वारे जे वृद्ध व्यक्ती आहेत आणि हे मॉडेल कमी विजेच्या द्वारे आणि कमी खर्चिक आहे. या
म्हणजे बॅटरीवर चालतं काय?
बॅटरीवर सुद्धा चालू, अ, मोठी वोल्टची असेल तर चालू शकते, परंतु हे या मॉडेलला वीज पुरवठा हा क्वचितच लागतो.
कमी लागतो. तर तुला बरं, तुझं खूप खूप अभिनंदन. आणि जे काही म्हणजे कोणासाठी आहे?
धन्यवाद सर. वृद्ध व्यक्तींसाठी आहे.
हा, म्हणजे सिनियर सिटीजन.
हा.
सिनियर सिटीजननी याचा वापर करावा, म्हणजे जिथपर्यंत हा माझा व्हिडिओ झाला त्यांनी वापर करावा, जेणेकरून त्याचा या उपकरणाचा त्यांना सर्वांना चांगला उपयोग होईल. बस. आणि परत त्या छोट्या मुलीचं मी अभिनंदन.